akashvanimumbai, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, महागाई दराचा अंदाज आणखी घटवला. उत्तराखंडमधे पुरात 11 जवान बेपत्ता, तर 130 नागरिकांना वाचवण्यात यश. महाराष्ट्रातले 51 नागरिक सुरक्षित. नवी दिल्लीतल्या कर्तव्य भवनाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आणि भारतानं रशियाकडून खनिज तेल आयात बंद केल्याचा अमेरिकेचा दावा रशियानं फेटाळला. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पतधोरण आढाव्यानंतर व्याजदर जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं रेपो दर 5.5 टक्क्यांवर कायम राहणार आहे. याशिवाय इतरही दर जैसे थे राहणार आहेत. चालू आर्थिक वर्षात महागाई दर आणखी कमी होऊन 3.1% राहील, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले. जूनमध्ये वर्तवलेल्या अंदाजात हा दर 3.7% राहील, असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं होतं. खाद्यपदार्थांच्या दरात होत असलेली घसरण, शेती क्षेत्रात झालेल्या सुधारणा यामुळे महागाई दराचा अंदाज कमी केल्याचं ते म्हणाले. आर्थिक वृद्धी दर 6.5 टक्क्यांवर कायम राहील, असंही गव्हर्नर म्हणाले. जुलै ते सप्टेंबर दरम्यान रिझर्व्ह बँक सर्व ग्रामपंचायतीमध्ये मेळावे आयोजित करणार आहेत. यात बँक खाती उघडणं, पुन्हा KYC करणं, विमा आणि निवृत्तीवेतन योजना यासारख्या सुविधा मिळतील, अशी माहिती गव्हर्नर यांनी दिली. खातेधारकांचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या बँकेतल्या लॉकरमधल्या वस्तू वारसांना सुलभरीतीने काढता याव्यात याची प्रक्रिया आणखी सुलभ आणि सोपी करणार असल्याचं ते म्हणाले. सर्वसामान्य नागरिकांना SIPच्या माध्यमातून ट्रेजरी बिलमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधाही लवकर उपलब्ध करून देऊ, असं गव्हर्नर यांनी सांगितलं. उत्तराखंडमध्ये झालेल्या भीषण ढगफुटीमुळे आलेल्या पूरस्थितीत सेनेचे 11 जवान बेपत्ता झाले आहेत, अशी माहिती राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे मोहसिन शहीदी यांनी दिली. राष्ट्रीय तसंच राज्य आपत्ती प्रतिसाद दलासह लष्कराची पथकं युद्धपातळीवर मदत आणि शोधकार्य करत आहेत. आतापर्यंत 130 जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून त्यांच्यासाठी अन्न, पाणी आणि औषधाची सोय करण्यात आली आहे. उत्तराखंडमध्ये पुरात अडकलेल्या नागरिकांमध्ये महाराष्ट्रातल्या 51 नागरिकांचा समावेश आहे. त्यांचा नातेवाईकांशी संपर्क झाला असून ते सुखरूप असल्याचं राज्य आपत्तीकालीन कार्य केंद्रानं म्हटलं आहे. गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे उत्तराखंडच्या विविध भागात जनजीवन विस्कळीत झालं आहे. तसंच डोंगराळ भागात अनेक ठिकाणी भूस्खलनामुळे रस्ते बंद झाले आहेत. दरम्यान उत्तराखंडमध्ये येत्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीतल्या कर्तव्यपथावर बांधण्यात आलेल्या कर्तव्य भवनाचं उद्घाटन झालं. सेंट्रल व्हिस्टा इमारत संकुलाचा व्यापक विस्तार करून कर्तव्य भवनाची तिसरी इमारत उभारण्यात आली आहे. प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता आणि गतिमानता आणण्यासाठी बांधण्यात येत असलेल्या केंद्रीय सचिवालयांच्या इमारतीमधील ही पहिली इमारत आहे. या इमारतीत गृह, परराष्ट्र व्यवहार, ग्रामीण विकास, MSME, तेल आणि नैसर्गिक वायू यासारख्या काही प्रमुख मंत्रालयाची कार्यालयं असतील. दरम्यान यानिमित्त आज संध्याकाळी 6:30 वाजता आयोजित कार्यक्रमात प्रधानमंत्री उपस्थितांना संबोधित करतील. विरोधी पक्षानं वेगवेगळ्या मुद्द्यांवरून केलेल्या घोषणाबाजीनंतर संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दुपारच्या सत्रात केंद्रीय जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी समुद्रातून मालाची वाहतूक विधेयक 2025 लोकसभेत मांडलं. मात्र विरोधकांच्या गदारोळ सुरू राहिल्यानं सदनाचं कामकाज उद्या सकाळपर्यंत स्थगित करण्यात आलं. त्यापूर्वी लोकसभेचं कामकाज सकाळी 11 वाजता सुरू झालं, तेव्हा सभापती ओम बिर्ला यांनी हिरोशिमा दिनानिमित्त 1945मध्ये जपान देशात झालेल्या अणुबॉम्ब हल्ल्यात मरण पावलेल्यांना आदरांजली वाहिली. तसंच सदनाचे माजी सभापती गुरदयाल सिंग धिल्लो यांना त्यांच्या जयंतीनिमित्त पुष्पांजली अर्पण केली. राज्यसभेत दुपारच्या सत्रात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-26 या वर्षासाठी मणिपूर राज्याच्या अंदाजे खर्च आणि उत्पन्नाचं निवेदन सादर केलं. मात्र विरोधकांच्या घोषणाबाजीमुळे सदनाचं कामकाज उद्या सकाळपर्यंत स्थगित करण्यात आलं. त्यापूर्वी राज्यसभेत कामकाज सुरू झाल्यावर सर्व सदस्यांनी सदनाचे माजी सदस्य, माजी राज्यपाल दिवंगत सत्यपाल मलिक यांना आदरांजली वाहिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. वैजापूर तालुक्यातल्या श्री क्षेत्र देवगाव शनी इथं आज योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यात ते सहभागी होणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी मठातल्या महादेवी हत्तीणीसंदर्भात वनतारा संस्थेच्या पथकाशी सविस्तर चर्चा केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. महादेवीला मठात परत आणण्यासाठी राज्य सरकारतर्फे दाखल करण्यात येणाऱ्या सर्वोच्च न्यायालयातल्या पुनर्विचार याचिकेत वनतारा पक्षकार म्हणून सहभागी व्हायला तयार असल्याचंही फडणवीस यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. राज्य सरकारच्या वन विभागानं निवडलेल्या नांदणीजवळच्या जागेवर महादेवीसाठी पुनर्वसन केंद्र बांधण्याची तयारीही वनताराच्या पथकानं दाखवल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मराठा आणि कुणबी एकच असून याबाबतचा निर्णय सरकारनं तातडीनं घ्यावा, अन्यथा पुन्हा MUMBAI त आंदोलन करण्याचा इशारा मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. सोलापूर इथे दौऱ्यावर असताना ते माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. यापूर्वी आपण MUMBAI ला गेलो होतो, त्यावेळी सरकारनं आरक्षणाचं आश्वासन देऊन परत पाठवलं होतं. मात्र सरकारनं आपली फसवणूक केली असून आता 29 ऑगस्ट रोजी आपण आंदोलन करण्यावर ठाम राहणार असल्याचं जरांगे यावेळी म्हणाले.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतानं रशियाकडून खनिज तेल आयात बंद केल्याचा अमेरिकेचा दावा रशियानं फेटाळला असून कोणत्याही सार्वभौम देशाला त्याच्या राष्ट्रीय हितासाठी व्यापार भागीदारीची स्वतंत्रपणे निवड करण्याचा अधिकार असल्याचंही रशियानं म्हटलं आहे. रशियन प्रशासनाचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव्ह यांनी काल मॉस्कोमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत अमेरिका भारतावर दबाव आणत असल्याचा आरोप केला. भारत रशियाकडून खनिज तेल विकत घेऊन त्याची पुनर्विक्री करत असल्याबद्दल भारतावर वाढीव आयात शुल्क लादण्याचा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच दिला होता. त्या पार्श्वभूमीवर रशियानं ही प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उद्या रशियात मॉस्को इथे वरिष्ठ रशियन अधिकाऱ्यांबरोबर भारत रशिया सुरक्षा सहकार्यावर चर्चा करण्यासाठी बैठक घेणार आहेत. रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे भारतीय वस्तूंवर 25% कर वाढवण्याचा इशारा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. या बैठकीत डोवाल रशियाकडून इंधन तेल खरेदी तसंच प्रधानमंत्री मोदी आणि अध्यक्ष पुतीन यांच्या आगामी बैठकीविषयी चर्चा करणार आहेत. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज झारखंडमधल्या चाईबासा विशेष न्यायालयासमोर हजर राहतील. गृहमंत्री अमित शहा यांच्याविरोधात 2018मध्ये केलेल्या कथित आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल त्यांच्यावर खटला दाखल आहे. याआधी न्यायालयानं गांधी यांच्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं होतं. झारखंडमधल्या कामदारा इथं काल रात्री पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत मार्टिन केरकट्टा हा नक्षलवादी ठार झाला. त्याच्यावर 15 लाख रुपयांचं इनाम होतं. सुरक्षा दल, जिल्हा पोलीस दल या भागात शोध मोहीम राबवत आहेत. घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आला. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज एका पोलीस कर्मचाऱ्यानं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केला. जखमी पोलीस कर्मचाऱ्याला भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं असून ते पुढील तपास करत आहेत. हिंगोली रेल्वे स्थानकावर उभ्या असलेल्या बोगीला आज सकाळी आग लागली. या आगीत बोगी संपूर्ण जळून खाक झाली. हिंगोली रेल्वे स्थानकावर गेल्या काही महिन्यांपासून 3 बोगी उभ्या होत्या. या बोगीतून आगीचे लोट आणि धूर बाहेर निघत असल्याचं रेल्वे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या निदर्शनाला आल्यानं अग्निशमन दलाला बोलावण्यात आलं. सुमारे 1 तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, महागाई दराचा अंदाज आणखी घटवला. उत्तराखंडमधे पुरात 11 जवान बेपत्ता, तर 130 नागरिकांना वाचवण्यात यश. महाराष्ट्रातले 51 नागरिक सुरक्षित. नवी दिल्लीतल्या कर्तव्य भवनाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आणि भारतानं रशियाकडून खनिज तेल आयात बंद केल्याचा अमेरिकेचा दावा रशियानं फेटाळला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात.